महादेव. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. हर शंभो महादेव. विरूपाक्ष त्रिलोचना दया सिंधु दीनबंधु रक्ष रक्ष महेश्वरः. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. हर हर महादेव. विश्वेश्वर भगवान की, पवनसुत हनुमान भगवान की, लिंगैक्याचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज की, लंगोटिया महाराज की, अपनी अपनी साधु संतों की, सद्गुरु सांब शिवाचार्य महाराज की, सद्गुरु विश्वचैतन्य शिवाचार्य महाराज की, भारत माता की, गो माता की. हर हर महादेव. परमपूज्य लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज, लंगोटिया महाराज तथा सच्चिदानंद स्वरूप भगवान विश्वेश्वर पवनसुत हनुमंतराय सद्गुरु सांब शिवाचार्य गुरु माऊली, ज्यांचं सुश्राव्य असं कीर्तन संपन्न झालं, तेजस्वी ज्ञानस्वरूप असणारे, आत्मीय गुरुबंधू असणारे, वीरशैव धर्माचा कळस म्हटलं की ज्यांची आठवण येते असे शिवसंत लक्ष्मण महाराज, या संस्थानचे मठाधिपती विश्वचैतन्य शिवाचार्य गुरुमाऊली, या सर्वांना नमस्कार करून या ठिकाणी सकाळपासून आरोग्य शिबिर संपन्न झालेलं आहे आणि चालू आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्या. कारण शरीर माध्यमेन खलु धर्म साधना, शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसले. शरीर चांगलं असेल तर ज्ञान, शरीर चांगलं असेल तर विज्ञान, शरीर चांगलं असेल तर सप्ताह, शरीर चांगलं असेल तर सप्ताहातली नुकती खाऊ वाटते, नाही तर नको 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 म्हणतात, ते वाढू नका म्हणतात, भाकरी आहे का आणा म्हणतात, <laughs> आहे की नाही? आणि म्हणून शरीर चांगलं पाहिजे. म्हणून आपल्या अखंड शिवनाम यज्ञामध्ये व्यक्तीला शरीर आरोग्यमय व्हावं, बुद्धी ज्ञानमय व्हावी आणि मन आनंदी व्हावं, या सर्व संकल्पना पूर्ण करणारा सप्ताह म्हणजे आपल्या बारसगाव नगरीचा अखंड शिवनाम सप्ताह आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आरोग्य शिबिर आपण ठेवलेलं आहे. त्या शिबिराचं आयो आयोजन आपल्या बारसगाव नगरीतर्फे झालेलं आहे. पहा, एक गोष्ट मी नेहमी सांगत असतो, जननी जन्मभूमिश्च स्वर्गात अपि गरीयसी. या परिसरामध्ये बारसगाव नगरी म्हणजे एक आगळ वेगळं नगर आहे. या नगराला धर्मभूमी म्हणतात, या नगराला राजकीय भूमी म्हणतात. दुकानामध्ये चॉकलेट विकत घेणाऱ्या मुलाला विचारा, आपण त्याच्या हातामध्ये एक रुपये किंवा पाच रुपये देतो. जर एका बाजूला जर शिक्काच नसेल तर दुकानदार त्याला चॉकलेट देईल का? आपल्या धर्माचं सुद्धा तसंच आहे. जोपर्यंत धर्माला राजकीय आश्रय नसेल आणि राजकारणाला धर्माचा आश्रय नसेल तर ते नाणं समाजामध्ये चालत नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी परमपूज्य विश्वचैतन्य शिवाचार्य गुरुमाऊलींनी गुरुप्रसाद हा कसा अविनाभाव संबंधानं व्यक्त केला केलेला आहे. अगदी सुंदर असं विवेचन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मला आनंद वाटतोय की बारसगाव विश्वेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं मला कॉल आला आमचे शिवाजीराव असतील, त्यामध्ये बालाजीराव असतील, उत्तमरावजी असतील, आणि प्रसादावर कीर्तन आपल्याला आष्टीकर महाराजांचं ठेवायचं आहे. आणि तो क्षण अगदी आनंदाचा होता. म्हणजे पहा, आजपर्यंत फक्त अभंग आपण म्हणत होतो, आज अभंग ज्यांनी लिहिला, ज्यांनी अनुभवला, हा अभंगाचा प्रसाद ज्यांनी जगाला दिला, ते प्रति लक्ष्मण महाराज आपल्या नगरीमध्ये आले. अनंत जन्माच्या पुण्य राशी एका ठिकाणी याव्या लागतात, त्यावेळी अशा विभूतींचं दर्शन होतं. नाहीतर साधू कुठेही भेटतात, पण मलईगिरीतलं चंदन आणि आपल्या शेतातलं चंदन अंतर आहे की नाही? <laughs> अंतर आहे महाराज. आणि म्हणून मलईगिरीचं चंदन जसं सुगंध देत, तसं लक्ष्मण महाराजांचं आष्टी जे संस्थान आहे, त्या संस्थानचे मठाधिपती विश्वचैतन्य गुरुमाऊली यांनी आपल्याला ज्ञान भक्तीचा सुगंध दिलेला आहे. आणि हा सुगंध आम्ही चंद्र सूर्य असेपर्यंत विसरणार नाही, अशा पद्धतीचा भाव या ठिकाणी त्यांचं कीर्तन श्रवण झाल्यानंतर मला अनुभवला. आमचे अमोल सकाळपासून एकशे आठ कॉल केले. मी म्हटलं डायरेक्ट एकशे आठला कॉल करायचा होता, आणि नाही नाही म्हणजे तुम्ही आल्याशिवाय इथं काही होत नाही. मला लोणला जायचं होतं. माझं काम कसं झालेलं आहे, वाढणारा एक आणि खाणारे जास्त झाले. तरी सुद्धा तुमच्या भक्तीमध्ये असं चुंबक आहे की लोणला बाजूला साधलं आणि या ठिकाणी आलो. कारण हा आशीर्वाद लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज यांचा आहे आणि त्यांच्या आशीर्वादानंच हे सर्व काही चालू आहे. आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद सदैव माझ्यावर, आपल्या अखंड बारसगाव नगरीवर राहो आणि या नगरीमध्ये औदार्य, ऐश्वर्य, वैराग्य, ज्ञान, श्री प्रदान करणारी लेकरं जन्माला यावी आणि त्यातून या भारतभूमीचं, त्या राष्ट्राचं रक्षण व्हावं, अशा पद्धतीची जननी म्हणजे भारत या बारसगावची माता आहे. मला सांगायला आनंद वाटतोय की या अखंड शिवनाम यज्ञामध्ये आपण नित्य परमस्य पारायण, नित्य शिवपाठ, नित्य अन्नदान, त्याचबरोबर नित्य देव, संत आणि आचार्य यांच्या मूर्तीस अभिषेक संपन्न केला. लक्षात ठेवा, जीवन कसा एका नदीसारखा आहे. एवढंच उदाहरण सांगतो बंद करतो. कारण महादेव मध्ये प्रसादाची वेळ सुसुप्तीचं जाळं दौडू नका. माणसाला भूक लागल्यावर कानातला मंत्र देऊ नये म्हणा, आहे की नाही? हा. आणि आता तुम्हाला.
भुकेची वेळ झालेली आहे आणि माझंही एक कीर्तन, एक कार्यक्रम करून तिसरा कार्यक्रम आहे. अगदी माझाही प्रवास मोठा आहे, पुढे मला जालन्याला जायचं आहे लोन करून. माणसाचं जीवन कसं आहे पहा, एखाद्या नदीसारखं आहे. नदीच्या पहिल्या तीराला जाण्यासाठी नदीला तट किती असतात? दोन असतात तट. अलीकडलं तट म्हणजे धर्म तट आहे आणि पलीकडलं तट म्हणजे मोक्ष तट आहे. धर्म तट आणि मोक्ष तटातून अर्थ आणि कामाचं पाणी वाहिलं तर ते अर्थ आणि काम नस पुनरावर्तते अशा देवत्वाची आपल्याला प्राप्ती करून देतो. पण धर्मतट आणि मोक्ष तट सोडून आपला अर्थ आणि काम वाहू लागला तर आपल्याला देवत्वाची प्राप्ती होत नाही. अपितु पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम, आपलं जाणं येणं चालू राहतं. हे सर्वात मोठं दुःख आहे आणि या दुःखाला निवारण करण्यासाठी शिवसंत वैराग्य मूर्ती लक्ष्मण महाराजांनी हा प्रसाद तयार केलेला आहे. गुरुप्रसादाची थोरी आणि महिमा असे श्रेष्ठ बारी. आणि अशा या प्रसाद रूपी अभंगावर माऊलींनी सुंदर असं चिंतन केलेलं आहे. मी रात्रीच महाराज बोलून गेलो, आज चंद्र आलेला आहे आणि उद्या सूर्य येणार आहे म्हणतात. आणि पहा, चंद्र आणि सूर्य एका ठिकाणी कधी बसत नाही. चंद्राला पाहायचं म्हणलं तर रात्र यावी लागते. हा प्रसाद तयार केलेला आहे. गुरुप्रसादाची थोरी आणि महिमा असे श्रेष्ठ बारी. आणि अशा या प्रसाद रूपी अभंगावर माऊलींनी सुंदर असं चिंतन केलेलं आहे. मी रात्रीच महाराज बोलून गेलो, आज चंद्र आलेला आहे आणि उद्या सूर्य येणार आहे म्हणतात. आणि पहा, चंद्र आणि सूर्य एका ठिकाणी कधी बसत नाही. चंद्राला पाहायचं म्हणलं तर रात्र यावी लागते आणि सूर्याला पाहायचं म्हणलं तर दिवस यावा लागतो. पण तुमचं पुण्य चांगलं आहे, चंद्र आणि सूर्य एका ठिकाणी आले. अशा पद्धतीचा भाव या ठिकाणी प्रकट करतो. आणि या सप्त्यामध्ये अन्नदान, उदकदान, ज्या ज्या सेवा आपण सर्वांनी केलेल्या आहेत, पत्रम पुष्पम फलम तोयम या शास्त्रोक्तीप्रमाणे ज्यांनी ज्यांनी जी जी सेवा केली त्यांना भगवंताचा, गुरुमाऊलींचा अनंत अनंत मंगल आशीर्वाद आहे. आणि शेवटी विश्वेश्वर देवस्थान ट्रस्ट व समस्त गावकरी यांना गुरुमाऊलींचा अनंत अनंत मंगल आशीर्वाद आहे. अशीच सेवा आपली वाढत जावी. मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचू ताशी बहारवाला. ज्ञानोबा माऊली म्हणतात, काय म्हणतात एका ठिकाणी पहा, राजी याची कांता काय भीक मागे.